कधी-कधी नाही, मी त्यांचे टोपेच उडवले आहेत.
किंवा काय? नेहमीच?
म्हणजे कारण ते अ, षट षटकार नावाचं फोर्टनाईटली होतं.
<laughs>
म्हणजे प काय पंधरवड्याला एकदा यायचं ते.
हं.
तर अ, ते निखिल वागळे प्रकाशक होतं. तर त्यांनी मला लिहायला लावलं निखिल वागळेनी.
हं.
म्हटलं असं रेग्युलर नाही लिहू शकणार. नाही तुम्ही लिहा तुमचं.
हं.
तो ह्युमर जो आहे तो याच्यात. तर त्याच सगळं अ, षटकारमध्ये अ, स्पोर्ट्समॅनचं जास्ती क्रिकेटर्सचं ग्लोरिफिकेशन असायचं.
हं. हं.
कौतुक आज हे सगळं त्यांचे पराक्रम वगैरे वगैरे.
हं, हं, हं.
माझा एकच कॉलम असा होता की मी त्यांना चिमटे काढायचो. म्हणजे कारण मला आतल्या बातम्या सगळ्या ते स्पोर्ट्सचे जर्नलिस्ट पुरवायचे.
<chuckles> हो.
आता अलीकडे गेला तो पप्पू संझगिरी, द्वारकानाथ संझगिरी, हे मकरंद वायंगणकर, उमेश आठलेकर वगैरे हे मला काही आतल्या बातम्या सांगायचे.
हं. द्वारकानाथ संझगिरी. हं.
आणि मग मी त्याच्यामध्ये गमती गमतीने लिहायचो असं. तर त्याच्या तर माझं कॉल माझ्या कॉलमचं नाव होतं गुगली.
हं, हं.
तर तो खूप पॉप्युलर झाला त्यावेळेला गुगली कॉलम.
हो.
मग त्या लेखनावर पुस्तकं आली, तीन पुस्तकं आली, गुगली, नवी गुगली आणि हाऊस that.
पुस्तक आलं. हं. हं, हं, हं.
तर गुगलीचं पुस्तक राजहंस प्रकाशन जेव्हा काढलं तेव्हा ते मला म्हणाले प्रकाशक दिलीप माजगावकर की या मलपृष्ठावर बॅक कव्हरवर गावस्करचा ब्लर घेता आला तर बघा. तर गावस्कर म्हणजे त्यावेळेला गावस्करचं नाव म्हणजे गावस्करनी ब्रॅडमनचा रेकॉर्ड मोडला होता.
हं.
तो प्रचंड पॉप्युलर होतं गावस्करचं नाव. तर तो म्हटलं इतका त्याचा मी म्हटलं डायहार्ड फॅन आहे मी स्वतः. एक दुसरं म्हणजे तो त्या तो मराठी वाचतो की नाही माहीत नाही, का तो सेंट झेवियर्सचा, तो तो इंग्लिश मिडियममधला, तर ते.
हं.
आणि तिसरं म्हणजे मी त्या टिंगलीमध्ये त्याची टिंगल केली होती थोडीशी, की तो त्यावेळेला दिनेश शूटिंगची जाहिरात करायचा सुनील गावस्कर.
<laughs> हं.
तर ती जाहिरात अशी होती की don't don't call me Sunil Gavaskar, call me Dinesh Gavaskar. तर मी असं असं लिहिल असं म्हणायचा तो जाहिरात, कॉल मी दिनेश गावस्कर.
हां. हां.
मी त्याला म्हटलं की समजा यांनी विमल शूटिंगची जाहिरात केली तर कॉल मी विमल गावस्कर म्हणेल का? की त्याच वेळेला त्यांनी बजाजची हे केली तर मग कॉल मी विमल बजाज म्हणेल का? असं असं काय काय गमती काय त्याचे केल्या होत्या मी थोड्या. किंवा अजित वाडेकरबद्दल लिहिलं होतं मी त्यावेळेला की अजित वाडेकर जरा असं इंग्लिश स्टाईल नाही मराठी बोलायचा वगैरे. तर मी त्याला की तो एकदा ज क्रिकेट टूर करून आला इंग्लंडहून आणि त्याची प्रेस कॉन्फरन्स झाली. तर दुसऱ्या दिवशी कुठल्याच पेपरात त्याचा रिपोर्ट आला नाही प्रेस कॉन्फरन्सचा.
हं.
कारण मराठी पत्रकारांना वाटलं की हा इंग्लिश बोलतोय, इंग्लिश पत्रकारांना वाटले हा मराठी बोलतोय, असं मी लिहिलं होतं.
हं. <chuckles>
तर सांगायचं होतं की असे काही हे असायचे, गमती गमती असायच्या. तर ती मी हे कसं त्याला कसं विचारू मी गावस्करला, म्हणजे तशी डायरेक्ट ओळख नव्हती माझी.
बरोबर.
नंतर मग तो हसवाफसवीला आला. दुसरा एका आमच्या पळा पळा कोण पुढे पळे तो नावाचा फार्स होता, मी आणि भक्ती बर्वे त्याच्यामध्ये होतो, त्याला आला तो.
हां, हां, हां.
असं ते नंतर आला तो, ते ओळख झाली, त्यावेळेला नव्हती ओळख. तर संदीप पाटील संपादक होता, संदीप पाटील म्हणजे प्रकाशक निखिल वागळे, सं संपादक संदीप पाटील.
हां. हं. हं.
तो म्हणाला मी बोलतो ना.
मग त्यांनी ते बोलला सुनील, अरे आपल्या षटकारमध्ये अ, दिलीप प्रभावळकरचा कॉलम येतो, तर त्याचं पुस्तक होतं गुगली, तर त्याला तू मागे हे दे ना तुझी प्रतिक्रिया दे ना म्हणाला, मी त्या लेखनाचा फॅन आहे.
हं. <laughs>
आणि गुगलीच्या किती दहा का बारा एडिशन झाले, त्या त्याच्या मागे ब्लर सुनील गावस्करचा इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये आहे तो आहे गुगलीवर, गुगलीला.
वाह! हं, हं, हं. निश्चित.
आणि माझा पहिला साहित्य साहित्याचा पुरस्कार पहिला मिळाला तो गुगलीसाठी.
गुगलीसाठी.
हं.
आता पुस्तकांचा उल्लेख
तो मी त्यावेळेला शरद पवार अ, मुख्यमंत्री होते, त्यांच्या हस्ते घेतला होता. माझ्याकडे फोटो आहे तो अजून, अ, टिळक स्मारक मंदिरला गुगलीचा पुरस्कार घेताना.
वाह!
तो ते माझा पहिला पुरस्कार, गुगली माझं पहिलं पुस्तक, ते माझ्या बाबांना अर्पण केलं होतं मी.
हं, हं, हं. ओ वाह!
हं.
खेळियाविषयी आम्हाला आता ऐकायला आवडेल, कारण आता बऱ्याच आवृत्त्या अ, ज्या पुस्तकाच्या आल्या त्याच्यामध्ये त्याचंही नाव घ्यावं लागेल.
हां, एका एका खेळियाने मध्ये माझा आत्मचरित्र नाही आहे, माझा अभिनय प्रवास आहे सगळा.
हां. हं. ओ.
हां, अभिनय प्रवास म्हणजे अगदी त्या बालनाट्यात मी काम केलं मतकरींकडे, तेव्हा मी ॲडल्टच होतो, मी मोठा होतो तेव्हापासून ते आत्तापर्यंत, आता दशावतार पर पर्यंत आणि आत्ता पत्रापत्री नाटक आमचं चालू आहे त्याच्याबद्दलचं, तिथपर्यंत हा प्रवास सगळा अ, माझ्या
हं. हं. पूर्ण हे आहे. म्हणजे लोकांना सगळे किस्से आणि एकंदरीत तुमचा प्रवास, तुम्हाला आलेले अनुभव ऐकायला मिळतील, वाचायला मिळतील.
माझा हां, आणि मग मी त्या ग- ब- भूमिकांवर मी केलेलं वर्क, त्याच्यावर केलेले काय माझे विचार त्यावेळेचे, त्याच्याच त्यात सगळे टिपरे, गांधी हे सगळे <laughs> आहेत, वा गुरु वगैरे अलीकडचे पण आहेत.
हां. विचार. येस. हं, हं. सगळे आहेत त्याच्यामध्ये. वाह!
हां, त्याचे फो फोटो आणि रायटअप्स वगैरे आहेत त्याच्यात एका खेळियाने. तर त्याची नवी आवृत्ती आता महिन्याभरात येईल, त्याच्यात पत्रापत्री आणि दशावतारबद्दल पण त्याचे फोटो पण आहेत, बिहाइंड the scenes पण काही फोटो आहेत, असं त्याच्यात आहे एका खेळ्याने.
हं. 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 हं, हं, हं.
पण ते माझं म्हणजे एक माझ्यातल्या नटाचं हे आहे सगळं हं, वाटचाल.
हं, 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 हं. येस. त्यामुळे आता ती एक मेजवानी आहे लोकांना की अ, क- आ- मुलाखत तर आपण ऐकणारच आहोत, पण पुस्तकाच्या माध्यमातून आणखीन तुम्ही लोकांच्या घराघरात अ, न- पोहोचला आहात आणि पोहोचताय या पुस्तकाच्या माध्यमातून, इतक्या आवृत्त्या गेल्यात त्यामुळे. मला आता दशावतारचं आपण नाव घेतोय आणि इतक्या भूमिका तुमच्या न, आपण आत्तापर्यंत बोललो ज्या भूमिकांविषयी, म्हणजे माइलस्टोन भूमिका होत्या एकापेक्षा एक, म्हणजे दहा भूमिका मी हा एक दशावतारच्या निमित्तानं हे करते, पण त्याच्यापेक्षाही तुम्ही कैक भूमिका केलेल्या आहेत आणि त्या तितक्याच लोकांनी आवडीनं पाहिल्यात. दशावतार सिनेमा येतोच आहे आपल्या भेटीला, पण मला ना खूप किस्से कळलेत, म्हणजे at the age of eighty माणूस इतका कसा काय, मी म्हटलं सुरुवातीला, त्यामुळे इंट्रोडक्शनच ते केलं, ऐंशी वय नाही, आपण उलटं करूया, आठ वर्षाचा अ, मुलगा किती चुणचुणीत असेल.
ते अलीकडे पण प्रणाली हे झालंय, मी अलीकडे गेल्या काही महिन्यात किंवा वर्षात वयाचा उल्लेख फार यायला लागले, म्हणजे मला ते कळत नाही.
हा. हम्म.
हे कौतुक आहे की सर तुम्ही ह्या वयात सुद्धा, ह्या वयात सुद्धा, ह्या वयात म्हणजे हे काय वॉ वॉर्निंग आहे की द की दया आहे की काय?
<laughs> या वयात का? नाही, या वयात का? कारण कारण आम्ही लोक विचार करतो आता झा-, आता बघा, आता हा ही मुलाखत संपता संपता सव्वा आठ झालेत, पण ते तितक्याच एनर्जीने बसले, पण मी खूपदा हलली आहे. <laughs> त्यामुळे मला आता कळते की नाही, म्हणजे हा जो फरक आहे ना, हा जो फरक आहे नाही <laughs> हा जो फरक आहे तो आम्हाला दिसतो की नाही.
बघा मी अचानक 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 वाकून चालायला लागेन म्हणजे असं आहे ते.
मग ते पॅशन, तुमच्या कामाप्रतीची पॅशन किंवा ती आवड, ते प्रेम, ती भूक ही तितकीच तुम्हाला असली पाहिजे आणि आपण जसं वय वाढतंय तसं आपण थकतोय असं म्हणायला नाही पाहिजे. आपली एनर्जी वाढते आणि आपण तितकेच ऊर्जित आहोत.
मग आता हे सध्या वयाचं फार ऐकायला लागतं मला.
जसं. <chuckles> तर मला दशावतारचं ऐकायला आवडेल, कारण खूप किस्से कळलेत.
दशावतारचं तू म्हणायचे बरोबर आहे की एक या टप्प्यावर इतकी आव्हानात्मक भूमिका मला मिळणं हे मी स्वतःला एक नशीबवान समजतो.
हं.
आणि दुसरं म्हणजे मी कुठल्याही अजूनपर्यंत मला आठवत नाही की सिनेमाच्या किंवा नाटकाच्या आधी असा आजारी पडलो होतो.
हं.
म्हणजे मला चिकनगुनिया झाला होता, त्याच्यामुळे त्यांना शूटिंग आणि माझं सगळं आणि कुठले दौरे बिवरे पपत्राचे प्रयोग सगळं डॉक्टरने सांगितलं नथिंग डुईंग, हे हा वाईट आजार आहे चिकनगुनिया, त्याने दिलं स्टेरॉइड मला.
हो, आणि तेच. हम्म.
त्याच्यानंतर मग जाऊन मी मी त्याने पण माझी काळजी घेतली त्या युनिटनी वगैरे.
हं.
अगदी थोडं मध्ये मध्ये गॅप्स पण असायच्या, पण पन्नास दिवस शूटिंग केलं मी कोकणात.
हं.
कुडाळला राहिलो आणि कुडाळच्या आसपासच्या गावांमध्ये आम्ही शूटिंग केलं. तर बाबुली नावाच्या एका दशावतारी कलाकाराची ही कथा आहे.
वाह!
हो, बाबुली नावाचा क आहे तो निसर्गावर प्रेम करणारा, कोकण कोकणातलंच कोकणातला दशावतार हा जो प्रकार आहे सात आठशे वर्ष जुना हा कला प्रकार आहे दशावतार, अतिशय पॉप्युलर, अजूनही कला दशावतार तो केला जातो, त्याला गर्दी होते, लाईव्ह सगळं हे करतात, स्वतःचं मेकअप स्वतः करतात दशावतार आर्टिस्ट.
कोकण पार्श्वभूमी असेल? हो. हं, हं.
तर याची तयारी म्हणजे हा मोठा प्रकार होता. म्हणजे त्याची तयारी सुबोध खानोलकरनी लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे आणि ओशन फिल्म त्या फिल्म कंपनीतर्फे हे हा प्रोड्यूस करतात ते.
हं.
तर तिथे हा वेगळा प्रकार होता, एक आव्हान वेगळं होतं. तर ते दशावतारावर प्रेम करणारा दशावतारी आर्टिस्ट, पण त्याला आता या वयामुळे झेपत नाही असा आर्टिस्ट. म्हणजे मी केलं ते बाबुली नावाचं कॅरेक्टर माझं आहे, तर त्याला आता वयामुळे दशा रातांधळेपणा पण आला आहे, हे कळत नाही.
हं. हं.
आणि त्याचा मुलगा त्याला सांगतोय की तू आता थांबव म्हणून, पण तो अतिशय प्रेम प्रेम करतो, दशावतारावर करतो, तिथल्या देवावर करतो.
हं.
दशावतारामुळे ज्या देवाची पूजा होते कातोळबा म्हणून, त्याची तो हे करतो, निसर्गावर आणि पर्यावरणावर अशा सगळ्यावर प्रेम करणार आहे.
हं.
आणि तो सांगतो की मला संकटातनं हेच ह्याच गोष्टी मला वाचवतील, काही माझ्यावर संकट वगैरे आलं तर. असा तो एक असा झपाटलेपण त्याच्यामध्ये आहे या बाबुलीमध्ये.
हं.
तर तो रोल मला करायला मिळाला आणि या टप्प्यावर मला असं वाटतं की खूप चॅलेंजिंग रोल आहे. म्हणजे त्याच्यामध्ये मी पाण्यात कधी गेलो नव्हतो कुठल्या शूट नाही गेलो होतो एका एका सिनेमात सविता प्रभुणेबरोबर ते गाणं माझं माझं मी पाण्यात होतो, पण आणि अशोक सराफनी विहिरीत ढकललं होतं मला, ते पाण्यात पाण्यात गेलो होतो.